आज रोजी सोलापूर शहरामध्ये गणेशोत्सव मध्यवर्ती मंडळाच्या वतीने डी जे मुक्त गणेश विसर्जन मिरवणूक व्हावे म्हणून एक मोर्चा काढण्यात आलेला आहे ते आम्ही दखल घेतलेले आहे आणि आमच्याकडून ऑलरेडी आदेश पारित केलेले आहेत कायदेनुसार आम्ही कुठल्याही प्रकारच्या प्रदूषण न होता हे मिरवणूक पार पडावे अशा आमच्या बंदोबस्त आणि कारवाई राहील आ, हे जे लोकछळवळसारखं आता जे सुरू झालेले आहेत ते पोलीस विभाग त्याचं स्वागत करतो आणि जे कोणी अशा काही ॲडव्हान्स बुकिंग वगैरे केलेले आहेत त्यांनाही आव्हान आहे रद्द करून घ्यावे आणि जे परमिसेबल आहे जे परवानगी दिलेल्या आहे त्यानुसार आपण आपला सण उत्सवासाठी बुकिंग करून घ्या कोणाला कुठलाही त्रास न देता आपलं बाप्पांच्या स्त्रियांच्या आम्ही विसर्जन करू सर्वांनी मिळून आनंदाने साजरा करू सर्वांनी मिळून एकमताने याचा निर्णय झालेला आहे अशा कोणाच्या खूप आग्रह असला तर त्यांना आमच्याकडून सूचना एवढ्याच आहे कायदा मोडू नये आणि विनाकारण स्वतःवर गुन्हे दाखल होण्याच्या तुम्ही कारणीभूत राहू नये अशा आपल्याला विनंती आहे सर्वांना पुन्हा पोलीस विभागाकडून आव्हान आहे ध्वनी प्रदूषण न होता इतर वयस्कर असो कोणी पेशंट्स असो त्यांना कुठलाही त्रास ना होता हे गणेश विसर्जन आम्ही गणेशाची स्वारी सोमाणी हुंदाई तुमच्या दारी अपग्रेड टू एक्स्टर सी एन जी ड्युएल सिलेंडर सी एन जी टेक्नॉलॉजी सर्व सी एन जी कार झिरो डाऊन पेमेंट वर उपलब्ध करूया गणेशाचं आगमन हुंदाई कार सोबत पत्ता सोमाणी हुंदाई होडगी रोड बालाजी सरोवर जवळ सोलापूर मोबाईल ब्याण्णव